प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
एरंडोलीच्या तरुणाचा गळा चिरून खून. याबाबत अधिक माहिती अशी की प्रमोद वसंत जाधव वय तीस, जाधवमळा भाग एरंडोली, तालुका मिरज हा तरुण आपल्या आई आणि लहान भावासह शेतवस्तीवर राहत होता. लहान भावाचा व्यवसाय जेसीबीचा आहे. प्रमोद शेती बघत होता. शेती कामासाठी त्यांनी बैलगाडी घेतलेली होती. बैल होते. एरंडोलीपासून चार किलोमीटर अंतरावर तर आरगपासून एक किलोमीटर अंतरावर एरंडोलीच्या हद्दीमध्ये तो नेहमी वनीकरण भाग असलेल्या शेतामध्ये बैल चरण्यासाठी घेऊन जात होता. सायंकाळी सहा वाजेपर्यंत बैलांना चारा चरवून घरी परत येत होता. मंगळवारी सात वाजून गेले तरी तो परत आला नाही. त्यामुळे त्याच्या घरच्या लोकांनी, परिसरातील शेजाऱ्यांनी त्याची शोधाशोध सुरू केली. ज्या ठिकाणी प्रमोद बैल चरत होता त्या ठिकाणी त्याची बैलगाडी होती. काही अंतरावर म्हणजे प्रमोद याचा मृतदेह गवताच्या झुडपात आढळून आला. अज्ञात हल्लेखोरांनी प्रमोद याचा धारदार शस्त्राने गळा चिरून अत्यंत निर्दयीपणे खून केला असल्याचे आढळून आले. एवढ्याच ताकदीने गळा चिरण्यात आला होता की मुंडके धडापासून वेगळे होते. जेथे खून झाला होता तेथील चित्र पाहून प्रत्येकाच्या अंगावर शहारे आले. हा परिसर निर्जन आहे. येण्या जाण्यासाठी साधी पायवाट आहे. प्रमोद याचा खून कोणी केला, का केला याबाबत सत्य समोर आणण्याचे आवाहन पोलीस यंत्रणेसमोर उभे राहिले आहे. पोलीस निरीक्षक तळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनीही घटनास्थळी धाव घेतली. प्रमोद याचा खून करण्यासाठी वापरलेले हत्यार व इतर काही माग सापडतो का यासाठी रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी शोध मोहीम राबवली, मात्र काही सापडले नाही.